समजलं? असे पाहिजे.
जे काही दैवी चमत्कार आणि जे काही कम्म असतात, या संदर्भामध्ये आपण काल बघितलं होतं की ईश्वरावर विश्वास हे धम्माचे आवश्यक अंग आहे, इथपर्यंत आपण बघितलं होतं. यानंतर ब्रह्म सायुज्यावर आधारित धर्म अधर्म आहे. म्हणजे जे काही ब्रह्मा किंवा जे काही आपण ईश्वर मानतो, तर अशा सांगण्याच्या गोष्टीवर किंवा सांगण्यावर आधारित काही जे धर्म असतो, तर तो अधर्म असतो. तर ते कसा असतो हे बुद्ध सांगतात की जेव्हा भगवान बुद्ध आपल्या धर्माचा प्रचार करीत होते, तेव्हा एक सिद्धांत प्रचलित होता, त्यास वेदांत असे म्हणत. म्हणजे ज्यावेळेस भगवान बुद्ध ज्यावेळेस आपल्या धम्माचं प्रवचन जागोजाग देत होते आणि सर्व जगाला आपल्या या दुःखातून बाहेर काढण्याचं, कल्याणाचा मार्ग देण्याचे जे काम करत होते, त्यावेळेस या जगामध्ये एक वेदांत अशा प्रकारचा एक सिद्धांत प्रचलित होता. या सिद्धांताची तत्वे थोडकी व सरळ होती. या सर्व विश्वामागे एक सर्वव्यापक जीवन तत्व विद्यमान असून त्याला ब्रह्म अथवा ब्राह्मण म्हणतात. हे ब्रह्म एक वास्तविकता आहे. आत्मन आणि ब्राह्मण एकच होत. आत्मा आणि ब्राह्मण एकरूप करण्याने माणसाला मोक्ष मिळतो, हे या सिद्धांताचे दुसरे तत्व आहे. म्हणजे या ठिकाणी जे काही आपला आत्मा असतो आणि जो काही ब्राह्मण किंवा ईश्वर असतो, तर यांचं एकरूप करण्याचं जे काही एकरूप करण्यामुळं माणसाला जे काही मोक्ष मिळतो, तर अशा प्रकारचं या ठिकाणी सिद्धांत किंवा तशा प्रकारचा तत्व या ठिकाणी सांगितलेला होता. आत्मा आणि ब्राह्मण ही एकच आहेत या ज्ञानाने आत्मा ब्राह्मणाशी एकरूप साधतो. म्हणजे आत्म्यामुळेच ब्राह्मण आणि ब्राह्मण म्हणजे ईश्वर, ईश्वरामुळेच आत्मा आणि आत्म्यामुळे ईश्वर, अशा प्रकारचं या ठिकाणी सांगल्या जात होतं. आत्म्याला आपण ब्रह्म आहोत हे ज्ञान होण्यासाठी संसाराचा त्याग करणे आवश्यक आहे. आणि यानंतर जे काही आपला आत्मा आहे, तो आत्मा जोपर्यंत संसारात रमलेला आहे तो एक साधारण माणूस असते, परंतु ब्रह्म आहोत, जे काही ब्रह्म म्हणजे ज्या आपण संसार त्याग केल्याच्या नंतर, गृहत्याग केल्याच्या नंतर जे काही पहिली पायरी आहे, जे पूर्णत्वास जाण्याकडची, तर त्यांची जी पहिली पायरी आहे ती पायरी हे संसार त्याग केल्याच्या नंतर होत गेली. या सिद्धांताला वेद म्हणतात.
भगवान बुद्धाच्या मनात या सिद्धांताबद्दल आदर नव्हता. त्यांच्या मते या सिद्धांताचा आधार मिथ्या होता, त्यांचा काही उपयोग नव्हता आणि त्यामुळे तो स्वीकारण्याजोगा सुद्धा नव्हता. म्हणजे असं जे काही आहे की फक्त संसार त्याग केल्याच्या नंतरच जेव्हा माणसानं जे काही वेद असल किंवा जे काही ब्रह्म असल तर हे आत्मसात होते किंवा संसार सोडल्या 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 तो त्या याच्यामध्ये भाग घेतो, अशा प्रकारचे जे काही आहे खोटं आहे असं भगवान बुद्धाचं मत होतं. हे आपले मत भगवान बुद्धाने भारद्वाज आणि वाशट्ट या दोन ब्राह्मणासमोर झालेल्या संवादात स्पष्ट केले आहे. भगवान बुद्धाचे म्हणणे असे होते की कोणतीही गोष्ट सत्य म्हणून स्वीकारण्याला तिला काही ना काही प्रमाण असले पाहिजे. म्हणजे एखादी गोष्ट ती खरी आहे हे जर मानायचं असेल तर काही ना काही त्याच्यासाठी प्रमाण असलं पाहिजे, काही ना काहीतरी लिखित म्हणा किंवा काही ना काहीतरी कोणीतरी बघलं असेल पाहिजे, म्हणजे कोणतं ना कोणतं तरी कारण पाहिजे की त्या कारणामुळे आपण त्याला सत्य मानू. प्रमाचे प्रत्यक्ष आणि अनुमान असे दोन प्रकार आहेत. आता या ठिकाणी जे काही प्रमाण याचं आहे तर त्यांचं एक प्रत्यक्ष स्वतः बघितलेलं, अनुभवलेलं किंवा एक अनुमान म्हणजे एक फक्त अंदाज लावण्यासारखं, अशा प्रकारचे दोन प्रकार या ठिकाणी सांगितलेले आहेत. आणि भगवान बुद्धाचा प्रश्न असा होता की कोणी ब्रह्म प्रत्यक्ष अनुभवले आहे काय? तू ब्रह्म पाहिले आहेस काय? तू ब्रह्माबरोबर गोष्टी केली आहेस काय? आणि तू ब्रह्माचा वास घेतला आहेस काय? म्हणजे भगवान बुद्ध काय म्हणत की एखादा समजा ब्रह्म कोणी आहे तर अशा ब्रह्माला तुम्ही बघितलेलं आहे काय, किंवा तुम्ही काही अनुभवलेलं आहे का त्याच्या संदर्भात, किंवा कोण पाहिलेलं आहे काय, किंवा काही ना काही समजा त्याच्यासोबत संपर्क आलेला आहे का, असं भगवान बुद्ध म्हणतात. आणि त्यावेळेस वासेटानं नाही असून म्हणलं होतं. आणि ब्रह्माच्या अस्तित्वाचे दुसरे प्रमाण अनुमानाचे ते त्यांचे अस्तित्व सिद्ध करण्यात अपुरे आहे. आणि भगवान बुद्ध म्हणतात की एक जे जे आहे हे प्रत्यक्षाचं प्रमाण सांगितलं आणि दुसरं जे प्रमाण सांगितलेलं आहे तर ते अनुमान, जे काही आपण अंदाज काढतो, तर अंदाज या नावामध्येच अंदाज आहे, त्यामुळं तो अंदाज जो आहे हे खऱ्याला किंवा खरा आहे का असं आपण म्हणू शकत नाही, कारण तो अंदाज, त्याचं नावच अंदाज आहे. मग अंदाज असल्यावर ते खरं कसं होऊ शकते? आणि भगवान बुद्धाने प्रश्न केला, कोणत्या एका गोष्टीच्या होण्यावरून आम्ही ब्रह्माचे होणे अनुमानाचे काय यांचेही उत्तर मिळाले नाही. म्हणजे भगवान बुद्ध सांगत गेले की एखादं तरी कारण सांगा तुम्ही की ब्रह्मा किंवा ईश्वर कोणीतरी आहे असं आम्हाला कळायला पाहिजे. काही लोक म्हणतात की वस्तू अदृश्य असूनही तिला अस्तित्व असते, म्हणून ते म्हणतात की ब्रह्म अदृश्य असले तरी त्याला अस्तित्व असते. काही लोक काय म्हणतात की ब्रह्माला जरी समजा आपल्याला दिसत नसल तरी सुद्धा ते त्याचं काहीतरी अस्तित्व आहे. उदाहरणासाठी सांगलेलं आहे की एखादी वस्तू असते, ती वस्तू आपल्याला आपल्या डोळ्याने दिसत नाही. जसं की समजा हवा, हवा आपल्याला दिसते का? नाही दिसत, परंतु हवा असतेच ना. तर याच्यासारखंच काही लोक असे म्हणतात की ब्रह्मसुद्धा आपल्याला दिसत नाही पण तो असतो. पण हे भगवान बुद्धाला मान्य नाही. ते एक ढोबळ विधान असून ते असंभव स्थापन करण्यासाठी केलेले आहे. तरी सुद्धा तर्कासाठी हे मान्य करूया की वस्तू अदृश्य असली तरी तिला अस्तित्व असू शकते. आणि भगवान बुद्ध पुढे म्हणतात की ठीक आहे, असे काही लोक म्हणतात की ज्याप्रमाणे समजा हवा असेल, ही हवा आपल्याला दिसत नाही तरी अस्तित्वात असते, त्याचप्रमाणे जर ब्रह्म बी आहे तो आपल्याला दिसत नाही मात्र प्रत्यक्षात आहे, तर थोड्या वेळासाठी आपण असं गृहीत धरूया, असं उदाहरण धरूया की ठीक आहे, ब्राह्मण अशा प्रकारचा आहे जे आपल्याला दिसत नाही. यांचे उत्तम उदाहरण म्हणजे वीज आहे. वीज अदृश्य असूनही तिला अस्तित्व नाही. आणि यासाठी भगवान बुद्ध म्हणतात की एखादी समजा वीज, वीज म्हणजे आता वीज त्या काळामध्ये वीज नव्हती, परंतु जे काही समजा एखादा उजेड असल किंवा या ठिकाणी विजेचं उदाहरण दिलेलं आहे, हे आता पुस्तक नंतर लिहिलेलं आहे बाबासाहेबांना. तर एखादी वीज आहे, त्या वीज ज्या तारामधून जाते त्या तारामधून वीज चाललेली आहे आपल्याला दिसत नाही, परंतु जाते. तर अशाप्रमाणे उदाहरण धरायला हरकत नाही, परंतु हा तर्कही पर्याप्त नाही. ज्याप्रमाणे एखाद्या विजेच्या तारातून वीज जाते पण आपल्याला दिसत नाही, किंवा एखाद्या हवेसारखं ब्रह्मा कुठेतरी आहे आपल्याला दिसत नाही, हा तर्क धरला तरीही हे जे काही कारण असतील हे कारण ब्रह्मा किंवा कोणीतरी ईश्वर आहे हे मानण्यासाठी पर्याप्त नाहीत. अदृश्य वस्तूनेही आपले अस्तित्व दुसऱ्या कोणत्या तरी रूपाने प्रकट करणे जरुरी आहे, तेव्हाच तिची वास्तविकता मान्य होऊ शकते. म्हणजे एखादी वस्तू जरी अदृश्य असेल पण तरीही सुद्धा ती कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये प्रकट व्हायला पाहिजे, आपल्याला त्याचा अनुभव व्हायला पाहिजे. जसं की हवा, हवा हे आपल्याला दिसत नाही ही गोष्ट खरी आहे, परंतु फक्त बघण्यासाठी डोळा हाच एक आपलं काही साधन आहे का? जे आपले पंचेंद्रिय इंद्रिय म्हणतात, पाच प्रकारचे जे काही इंद्रिय म्हणतात जे प्रत्येक गोष्टीची अनुभव घेतात, तसंच फक्त डोळा हा एकच इंद्रिय आहे का की काहीतरी अनुभव घेतो? याच्या व्यतिरिक्त समजा हवा जर सुटली ना, आपण डोळे बंद जरी केले तरीही जोरात सुटलेली हवा, हळून सुटलेली हवा, जशी काही फॅनची हवा जी आहे या हवेचा स्पर्श आपल्या शरीराला होते ना, म्हणजे कळते ना, हवा जरी दिसत नसली तरीही आपल्या शरीराला त्याचा स्पर्श होते आणि आपल्याला दिसते, म्हणजे आपल्याला समजते की ही हवा आहे. अगर हवा आहे किंवा नाही हे अगर समजत नव्हतं आपल्याला तर फॅन कोण पटकन बंद केला आणि आपण डोळे मिटून जर असल तर ते आपल्याला कळणार नाही की फॅन बंद केला होता, मला हवा लागणं बंद झालेली आहे, लगेच गरमी होणं सुरू जाते.
तर अशा प्रकारचं काही ना काहीतरी अस्तित्व असायला पाहिजे, काही ना काहीतरी कारण असायला पाहिजे की आपण त्या वस्तूला मानू. परंतु जर अदृश्य वस्तू दुसऱ्या कोणत्याही रूपाने आपले अस्तित्व प्रकट करू शकत नसेल तर तिची वास्तविकता मान्य होऊ शकणार नाही. आणि अशा प्रकारचं काही जे हे असतात जे कोणत्याही प्रकारे आपले जे काही आपण आहोत तिथं त्याचं काही असं प्रमाण देत नाहीत किंवा कोणत्याही अर्थानं आपल्याला ते कळत नाही, तर मग ते आहे कशावर म्हणावं आपण? सरळ सरळ नाहीच मग ती गोष्ट. जे गोष्ट आहे तर आता कोणी आवाज बी देत असेल तर आपले डोळे उघडे नसले तरीही चालते ना, कारण तर ते काम कान कान करते. कानानं पटकन कोण आपण डोळे बंद जरी केले, एखाद्यानं आवाज दिला की पटकन आपले काना सांगतात की यार तिकडून कोणीतरी आवाज देतंय, म्हणजे याचा अर्थ त्याचा कोणीतरी आहे, बरोबर आहे की नाही? जरी कानावर बी हात ठेवले, डोळ्यावर बी हात ठेवले आणि समजा एखादा पाऊस पडला, पाऊस पडलेला आपण कानावर हात ठेवल्यामुळे आपल्याला ऐकू येणार नाही पावसाचे थेंब, डोळे बंद केल्यामुळे आपल्याला दिसणार बी नाही. परंतु जेव्हा पाऊस खाली जमिनीवर पडतो आणि पाऊस जमिनीवर पडल्याच्या नंतर त्या पाण्याच्या आणि जमिनीच्या जो काही मिलन होते त्यांच्यामधून जो त्या काही वास सुटते, वास, मातीचा वास सुटते, या मातीचा वास घेऊन नाक लगेच ओळखते की अरे कुठेतरी पाऊस पडतोय, बरोबर आहे की नाही? आणि समजा आपल्याला नाकानंही नाही कळालं, डोळ्यानंही नाही कळालं, कानानंही नाही कळालं आणि एखादा छोटासा जरी थेंब आपल्या अंगावर जरी पडला आणि आपले डोळे बंद आहेत, नाक बंद, कान बंद, सगळं बंद आहे आणि छोटासा एखादा थेंब आपल्या अंगावर जर पडला, आपण तेव्हाच लक्षात हे करतो की आता पाणी येते रे, पाऊस सुरू होतोय आता, म्हणतो की नाही? म्हणजे हे आपले पाच इंद्रिय आहेत जे आपल्याला ज्ञान देतात की काही ना काहीतरी घडणार आहे, काहीतरी घडत आहे. म्हणजे काही ना काहीतरी प्रत्येक गोष्ट असण्याचं जे काही प्रमाण असतात हे प्रमाण याद्वारे आपल्याला कळते. परंतु हे ब्रह्म आहे हे कशाद्वारे कळत नाही, ना कानानं कळते, ना नाकानं कळते, ना डोळ्यानं कळते, ना शरीरानं कळते, कशानंच कळत नाही. मग कशानंच कळत नाही तर मग ते आहे कशावरून? वीज अदृश्य असली तरी तिथपासून उत्पन्न होणारे परिणाम आपण पाहूच व तिचे अस्तित्व मानतो. म्हणजे ज्याप्रमाणे वीज आहे, आता वीज आहे हे जरी तारातून जात असेल परंतु आपल्याला दिसत नाही, याचा अर्थ वीज नाही असं होऊ शकत नाही, वीज असतेच. कारण तर जरी ती आपल्याला दिसत नसली तरी त्या विजेमुळं लाईट लागते हे आपल्याला दिसते, फॅन चालतात हे आपल्याला दिसते, आपल्या घरचं मिक्सर चालते म्हणून आपल्याला दिसते, बरोबर आहे की नाही? म्हणजे काही ना काही प्रमाण आहे ना, वीज आहे की नाही आहे म्हणायचं, म्हणजे याच्यावर आपल्याला समजते की वीज आहे. आणि विजेपासून प्रकाश उत्पन्न होतो, प्रकाश उत्पन्न होण्यावरूनच वीज अदृश्य असूनही आपण विजेची वास्तविकता मान्य करतो. परंतु हे अदृश्य ब्रह्म दृश्य कशी अशी कोणतीही वस्तू उत्पन्न करते का? तर उत्तर आहे की नाही. तर याच्यासारखं ब्रह्मा जे आहे, काही ईश्वर जे आहे, अशी कोणतंच कारण समोर येत नाही की आपण त्याला मानवतो तो आहे म्हणून.
दुसरे एक उदाहरण देता येते. कायद्यामध्येही अशी पद्धत आहे की काही एक निष्कर्ष स्थापन करण्यासाठी एक विधान मान्य केले जाते, ते सिद्ध करता येत नाही, ते केवळ कायद्यातील कल्पना असते. आणि दुसरं येथे कायद्याची भाषा बोललेली आहे की कायद्यामध्ये काही एखादे कलम असे असतात की ते कलम त्या कायद्यामध्ये लिहिलेलं नसते, परंतु एक अनुमान काढता येते की त्याचा दुसरा एखादा कलम आहे, त्या कलम सारखं हे सुद्धा कलम आहे असं म्हणता येते, अनुमान काढता येते किंवा कल्पना करता येते, असं सुद्धा या ठिकाणी म्हटलं आहे. आणि आपण अशा कायद्यातील कल्पनेला मान्यता देतो आणि एका कलमावरून दुसरी एखादा काहीतरी घटना त्याच्याशी जोडली आपण तर कोर्ट त्याला मान्यता देते. तर असं सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण आपण अशा कायद्यातील कल्पनेला का मान्यता देतो? कायद्यातील कल्पनेला मान्यता देण्याचे कारण या मान्यतेपासून न्यायाचे सुसंगत असे उपयुक्त परिणाम संभवतात हे आहे. म्हणजे काहीतरी समजा कारण दिलं त्याला न्याय कोर्टामध्ये बी जर, तर कारण दिल्याच्या नंतर जे बी काही अपराध असेल, काहीतरी असेल, त्याच्याहून काही ना काहीतरी त्याची सुटका होईल, त्याला दोषारोप होईल, काही ना काहीतरी जेलात टाकतील, काही ना काहीतरी होते, हे त्याचं कारण आहे. म्हणजे की ते कलम आहे असंच म्हणायला हरकत नाही. ब्रह्मा ही सुद्धा एक कल्पना आहे, परंतु त्यापासून कोणते उपयुक्त परिणाम संभवतात. आणि त्याचप्रमाणे ब्रह्मा बी असंच म्हणजे काल्पनिक आहे, त्याच्यापासून कोणतंही कारण किंवा कोणत्याही प्रकारचा अनुभव आपल्याला येत नाही. वासेट्ट आणि भारद्वाज यांच्याजवळ काही उत्तर नव्हते, ते स्तब्ध होते. आपली विचार प्रणाली त्यांना पूर्ण ग्रहण करता यावी म्हणून वासेट्टाकडे वळून तथागताने विचारले, तुम्ही ब्रह्म पाहिले आहे काय? आणि त्यानंतर परत एकदा बुद्धानं त्या याला वासेटाला विचारलं की तुम्ही ब्रह्म पाहिलेले आहे काय? आणि तीनही वेद जाणणाऱ्या या ब्राह्मणामध्ये एक तरी ब्राह्मण असा आहे काय की ज्याने ब्रह्म प्रत्यक्ष समोरासमोर पाहिले आहे? ते त्यावर तो नाही गौतमा असे उत्तर देतो. त्या तीनही वेद जाणणाऱ्या ब्राह्मणाला एक तरी गुरुने ब्रह्म प्रत्यक्ष समोरासमोर पाहिले का आहे काय? तेव्हा वासेट म्हणते की नाही गौतमा. आणि त्यानंतर वासेट ज्या ब्राह्मणाच्या 7 पिढ्यात एक तरी ब्राह्मण असा झाला काय की त्याने ब्रह्मा समोरासमोर पाहिले असतील. म्हणजे एखादा माणूस असा आहे काय की त्यानं त्याच्या 7 जन्माच्या अगोदर कोणतरी बघितलेला असेल काय? आणि त्यावर सुद्धा वासेट म्हणतो की नाही गौतमा. ठीक आहे वासेट, ब्राह्मणाच्या पुरातन ऋषींनी जरी असे म्हटले होते की ही आम्ही ब्राह्मण जातो, आम्ही ते कुठे आहे, ते आहे की तिथे आहे, ते पाहिलेले आहे, असं म्हणजे काही काही ब्राह्मण असे म्हणतात की आम्ही ईश्वराला बघितलेलं आहे. तर तेव्हा असं सुद्धा वासेट म्हणतो की नाही गौतमा. तथागत त्या दोन ब्राह्मण तरुणांना प्रश्न विचारित राहिला. मग वासेटा, तुला असे वाटत नाही काय की यावरून या ब्राह्मणाच्या ब्रह्मा सायुज्याच्या गोष्टी मूर्खपणाच्या थापा आहेत?
मग त्यानंतर बुद्ध काय म्हणतात की वासेटा, तुला असं वाटत नाही का की हे मूर्खपणाच्या थापा आहेत, हे सगळं खोटं आहे, सगळं लबाड आहे, याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे, हे असं तुला वाटत नाही का? असं वासेटाला बुद्ध विचारतात. आणि वासेटा, ज्याप्रमाणे एकमेकांना धरून चालणारी आंधळ्याची माळ असते, त्यातील सर्वांच्या पुढे असणाऱ्याला दिसत नाही, मध्यभागी असणाऱ्याला दिसत नाही, शेवटी असणाऱ्याला दिसत नाही, त्याचप्रमाणे मला वाटते या ब्राह्मणाचे शब्द आंधळ्याला शब्दासारखे आहेत. त्यांच्यापैकी पुढे असणाऱ्याला दिसत नाही, मध्यभागी असणाऱ्याला दिसत नाही, अगदी शेवटी असणाऱ्याला दिसत नाही. त्या ब्राह्मणाचे शब्द उपहासास्पद आहेत, ते केवळ पोकळ व्यर्थ शब्द असून त्यात काही अर्थ नाही. आणि वासेट, ही गोष्ट कधीच न पाहिलेल्या एखाद्या स्त्रीवर प्रेम करणाऱ्या माणसासारखी नाही काय? आणि लोक त्याला विचारणार, मित्रा, ज्या अति सुंदर स्त्रीवर तू इतके प्रेम करीत आहेस आणि तिची वाचा करीत आहेस, ती आहे तरी कोण? ती क्षत्रिय जातीची आहे की ब्राह्मण जातीची आहे की वैश्य जातीची आहे की शूद्र जातीची आहे? आणि जेव्हा लोक त्याला असे विचारतील तेव्हा तो नाही असंच उत्तर देणार. जेव्हा लोक त्याला पुन्हा विचारतील, बरे मित्रा, ही सर्व देश प्रदेशातील स्त्री आणि सुंदर स्त्री आहे, तिच्यावर तू प्रेम करत आहेस, जिची वाचा आदरतोस, पण तिचे नाव तरी काय, तिच्या कुळाचे नाव तरी काय? ते उंच आहे की ठेंगणी आहे, की मध्यम उंचीची आहे, की ती कृष्ण वर्णाची आहे, की ती गव्हाळ वर्णाची आहे, की ती सुवर्ण वर्णाची आहे, ती कोणत्या खेड्यात, गावात अथवा शहरात राहते? परंतु हे सर्व प्रश्न विचारले असता प्रत्येक प्रश्नाला तो नाही असेच उत्तर देणार. आणि वासेटा, हे सर्व तुला आता कसे वाटले? तुला असे वाटत नाही काय की त्या माणसाचे सर्व कथन मूर्खतापूर्ण आहे, सर्व खोटं आहे, एक कथन आहे किंवा एक काल्पनिक गोष्ट आहे, असं वासेटा तुला खरं वाटत नाही का? असं तुला वाटत नाही का? असं त्या ठिकाणी बुद्ध विचारतात. आणि ते दोन्ही ब्राह्मण तरुण बोलले, होय, खरोखर तसेच आहे. यास्तव ब्रह्म हेच वास्तव नसून त्यावर आधारले धर्म हा व्यर्थ आहे. आणि या ठिकाणी जे काही बुद्धानं विचारल्याच्या नंतर दोन्हीही जे काही वासेट्टा आहे आणि जे जे दोघं जे मित्र आहेत, या दोघाही मित्राला असं वाटते की नक्कीच हे जे काही आहे सर्व फक्त काल्पनिक गोष्टी आहेत, यावर विश्वास ठेवण्यासारखं असं काहीही नाही, किंवा हे काल्पनिक गोष्ट असून त्यावर विश्वास जर ठेवला तर आपल्या जीवनामध्ये फक्त दुःखच निर्माण होईल. त्यामुळं अशा काल्पनिक गोष्टीवर, जे काही ईश्वर आहे, जे काही ब्रह्म आहे, अशा भाकड कथावर आपण विश्वास नाही ठेवला पाहिजे, तरच आपलं जीवन कल्याणमय होईल, असं त्या ठिकाणी हे दोघे मित्र म्हणतात. आणि अशाप्रमाणे आजचा हा जो काही भाग आहे या ठिकाणी आपण संपवणार आहोत.